नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा बाजूच्या बेलायकॉनला दबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकर मित्रांनो मग वेळ न वाया घालवता मुळ या आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे अमरावती अवक आहे पंच्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पन्नास कमीत कमी दर आहे सात हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे भद्रावती आवक आहे एकशे एक क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पन्नास कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे जालना अवक आहे तीनशे चौपन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोन कमीत कमी दर आहे सात हजार आठशे सहासष्ट तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पंचेचाळीस पुढील बाजार समिती आहे अकोला आवक आहे दोनशे चव्वेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा कमीत कमी दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मन्स आवक आहे शहात्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोनशे कमीत कमी दर आहे सात हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे नव्वद पुढील बाजार समिती आहे उमरेड आवक आहे एक हजार चारशे पंधरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे आठ हजार वीस कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे साठ शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवर रवी नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा धन्यवाद जय जवान जय किसान